नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today, मी Ashok khade. Beed जिल्ह्यामधलं राजकारण कसं होणार आहे आणि लोकसभेला कसं झालेलं आहे याचा अंदाज जवळपास बीड जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेत्यांना आलेला आहे. निवडणूक जिंकायची असेल तर manojjarange यांचा पाठिंबा किंवा जरांगे फॅक्टरचा टेकू लागणार आहे याची जाणीव संभाव्य उमेदवार किंवा जे भावी आमदार आहेत या सर्वांनाच आलेला आहे. यामध्ये अपवाद जे आहेत हे फक्त प्रस्थापित नेते आहेत. प्रस्थापित नेत्यांमध्ये महायुतीचे सर्वाधिक नेते आहेत बीड जिल्ह्यामध्ये. तर या महायुतीच्या प्रस्थापित नेत्यांनी अजून तरी manojjarangepatil यांची उघडपणे भेट घेतलेली नाही, पण जर गुप्तपणे भेट घेतली असेल तर कदाचित ती आपल्याला माहीत नाही किंवा मला माहीत नसेल. त्यामुळे एकंदरीत आतापर्यंत जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये जर आमदार व्हायचा असेल तर manojjarangepatil यांना भेटावंच लागेल याची जाणीव सर्वांना झाल्यामुळं आतापर्यंत जे संभाव्य उमेदवार आहेत, जे इच्छुक आहेत विधानसभेसाठी, यापैकी 3 ते 4 जणांनी manojjarangepatil यांची भेट घेतलेली आहे. विजयाचं गणित हे manojjarangepatil यांच्यापर्यंत येऊन ठेपतं हे सर्वांना माहिती आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये दिग्गज अशा भाजपच्या दिग्गज नेत्या pankajamunde यांना जरांगे फॅक्टरमुळे पराभव पत्करावा लागला. कधी नव्हे ते बजरंग सोनवणे यांना खासदारकीची लॉटरी लागली. आता बजरंग सोनवणे यांना जशी लॉटरी लागली तशीच आपल्याला सुद्धा लॉटरी लागते का यासाठी बहुतेक संभाव्य उमेदवार आपली ताकद पणाला लावत आहेत. ही ताकद म्हणजे पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी नाही, तर ही ताकद आहे manojjarangepatil यांचा पाठिंबा घेण्यासाठी, manojjarangepatil यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, manojjarangepatil यांचं समर्थन घेण्यासाठी. त्यामुळं बीड जिल्ह्यातील बहुतांश दिग्गज नेते जरांगे पाटलांना काही भेटलेत आणि काही जण भेटण्याच्या तयारीमध्ये आहेत. भेटणाऱ्यांमध्ये माजी आमदार, केजच्या माजी आमदार संगीता ठोंबरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, त्यानंतर परळीचे राजेश देशमुख यासह आणखी काही नावं आहेत. आणि जगताप हे तर jarangepatil यांचे फॅन आहेत, त्यामुळे ते तर वारंवार त्यांना भेटतच असतात. यासह बरेचसे नेते आहेत की ते jarangepatil यांना भेटून त्यांची सहमती मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मुळामध्ये हा प्रयत्न का केला जात आहे तर यासाठी लोकसभा, मी सांगितल्याप्रमाणे लोकसभामध्ये जसं घडलं तसंच विधानसभेला घडू शकतं असं जवळपास सर्वांना वाटतंय. गणितही तसंच आहे. केज मतदारसंघामध्ये मराठा समाजाची संख्या ही सर्वाधिक आहे, त्या पाठोपाठ ओबीसी, त्यानंतर मुस्लिम समाज, मागासवर्गीय समाज.
मात्र ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे की ओबीसी समाजामध्ये किंवा ओबीसीमध्ये जवळपास 350 ते 400 जाती आहेत. त्यामुळं ओबीसी जातींची किंवा ओबीसी समाजातील ज्या उपजाती आहेत यांची एकता होईलच याची गॅरंटी नाही. त्यामुळं एकच मराठा समाज असा आहे की manojjarangepatil यांचा पाठिंबा जर मिळवला तर अख्खं मराठा समाजाचं मतदान म्हणजे 90% मराठा समाजाचं मतदान हे विधानसभेला सुद्धा जरांगे पाटलांच्या इशाऱ्यावर त्यांनी दिलेल्या किंवा त्यांनी पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला होऊ शकतं, हे आता जवळजवळ सर्वांनाच माहीत झालेलं आहे. माजलगावमध्ये तीच कंडिशन आहे. माजलगावमध्ये ओबीसी आणि मराठा समतोल आहे. वंजारी समाज माजलगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे 1 नंबरला मराठा समाज आहे, 2 नंबरला वंजारी समाज आहे आणि बाकी ओबीसी समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे माजलगावमध्ये सुद्धा बरेचसे काही उमेदवार आहेत, मराठा समाजाचे असतील किंवा ओबीसी समाजाचे असतील. ओबीसीपेक्षा मराठा समाजातले उमेदवार जे आहेत संभाव्य, यांच्याकडून जरांगे पाटलांचं समर्थन मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. जयसिंह सोळंके, जे प्रकाश सोळंके, आमदार प्रकाश सोळंके यांनी जयसिंह सोळंके यांना आपला राजकीय वारसदार सांगितले. जयसिंह सोळंके सुद्धा manojjarangepatil यांचं समर्थन मिळेल का यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे किंवा त्यांचे ते फॅन आहेत, समर्थक आहेत. आडसकर सुद्धा, रमेश आडसकर हे सुद्धा, त्याच्यानंतर मोहन जगताप, रमेश आडसकर हे दोघंही नेते manojjarangepatil यांच्या बाजूने जाऊन त्यांचं समर्थन किंवा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतात किंवा गुप्तपणे केलेला असू शकतो, नाकारता येणार नाही. केजमध्ये माजी आमदार संगीता ठोंबरे या जाऊन भेटलेले आहेत. मला उमेदवारी द्या, मला पाठिंबा द्या, मला सहकार्य करा, तुम्ही शब्द पाळताय, कधी मोडत नाहीत, मी सुद्धा माझा शब्द पालटणार नाही, असं त्यावेळी त्या म्हणल्या. त्यामुळे एकंदरीतच jarangepatil आणि मराठा समाजाचं मतदान किंवा मराठा समाजाचा पाठिंबा किती महत्त्वाचा आहे विधानसभेसाठी हे यावरून दिसतं. पण दोन उमेदवार मराठा समाजाचे असले तरी मराठा समाजाचं मतदान समसमान होईल याची शाश्वती दिसत नाही. manojjarangepatil ज्या बाजूनं त्याच बाजूनं जास्त मतदान मराठा समाजाचं झुकणार हे आता जवळजवळ लोकसभेच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे दिग्गज अशा भाजपमधल्या किंवा महायुतीच्या दिग्गज अशा मराठा समाजाच्या प्रस्थापित अशा नेत्यांचे धाबे दणाणलेले आहेत. जे पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत किंवा गेल्या वेळेस पडलेले आहेत, प्रस्थापित नाहीत, अशा संभाव्य उमेदवारांना, इच्छुकांना जरांगे पाटलांचा पाठिंबा महत्त्वाचा वाटत आहे. त्याच्याशिवाय ते आमदारही होऊ शकत नाहीत हेही तेवढं सत्य आहे. मग आमदार व्हायचं असेल तर जरांगे पाटलांचा पाठिंबा घ्यावाच लागेल हे आता त्यांना कळलंय आणि त्यामुळं फिल्डिंग लावली जात आहे. पण दुसरीकडं महायुतीचे नेते, प्रस्थापित नेते शांत आहेत.
सर्व परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नेमकं चाललंय काय, कोण कोणाला भेटतंय, ह्या सर्व बाबतीवर ते नियंत्रण ठेवून आहेत. दिग्गज आहेत, प्रस्थापित आहेत. jarangepatil पाटलांनी दिलेला उमेदवार त्यांच्या विरोधात जर असला तर निश्चितच तन मन धन किंवा सर्व ताकद पणाला हे प्रस्थापित नेते लावणार आहेत, हे सुद्धा तेवढं सत्य आहे. त्यामुळे कुठंतरी तगडी फाईट बीड जिल्ह्यातील 6 मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. jarangepatil नेमकं कोणाकोणाला उमेदवारी देतात, आणखी जरांगे पाटलाकडे कोण कोण त्यांना भेटायला जातात, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक जण उघडपणे आले तर काही जण गुप्तपणे भेटलेले आहेत. मग गुप्तपणे भेटलेल्यामध्ये बीड जिल्ह्यातले कोण आहेत हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. प्रस्थापित नेत्यांपैकी गुप्त कोणी भेटलेला आहे का हे पण आता या ठिकाणी समोर मुद्दा आलेला आहे. त्यामुळे या jarangepatil दुसरीकडे मुंडे बहीण भाऊ, कारण jarangepatil आणि मुंडे बहीण भाऊ हे सरळ सरळ यांचा संघर्ष विधानसभेला सुद्धा पाहायला मिळणार आहे. एकीकडे ओबीसीची ताकद मुंडे बहीण भावाच्या पाठीशी आहे तर मराठा समाजाची ताकद आणि मुस्लिम समाजाची ताकद जरांगे यांच्या सोबत आहे. या चुरशीच्या लढतीमध्ये, विधानसभेच्या चुरशीच्या लढतीमध्ये बाजी कोण मारणार आहे हे येणाऱ्या काळात कळणार आहे. पण तोपर्यंत जी घडामोड घडत आहे या घडामोडी महायुतीच्या नेत्यांना धक्का देणाऱ्या आहेत हे तेवढं सत्य. jarangepatil बीड जिल्ह्यातले जे काही नवीन चेहरे आहेत, नवीन चेहऱ्याला देतात किंवा त्यांच्याबरोबर आतापर्यंत राहिलेले जे आहेत लोक मराठा समाजाचे त्यांना उमेदवारी देतात किंवा त्यांना पाठिंबा देतात की महायुतीतले काही नवीन चाललेत किंवा आघाडीतले काही नवीन चाललेत किंवा अपक्ष म्हणून लढणारे काही नवीन त्यांना भेटायला चाललेत, यांना ते सहकार्य करतात, समर्थन देतात, हे येणाऱ्या काळात कळणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयात भेटू, तोपर्यंत नमस्कार.